धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धुळे जिल्ह्यात उत्साहात श्रींची विधिवत प्राणप्रतिष्ठा. समस्त गणेश भक्तांना ज्या दिवसाची अनेक दिवसापासून ओढ लागली होती, अखेर तो दिवस आज उजाडला आहे. परिणामी शहरासह जिल्ह्याभरात सकाळपासूनच गणेश उत्सवाचा अभूतपूर्व उत्साह दिसून येत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार असा जयघोष सर्वत्र ऐकायला मिळत आहे. सकाळी रिपरिप पावसातही गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. डीजे आणि ढोल ताशांच्या कडकडाटात लाडक्या बाप्पाचे आगमन होताना दिसत आहे. अनेकांनी सकाळीच गणेश मूर्ती घरी नेत लाडक्या बाप्पाची स्थापना केली, तर मोठ्या मंडळांमध्ये दुपारनंतर स्थापना केली. लाडक्या बाप्पांना घरी घेऊन जाण्यासाठी सकाळपासूनच अबालवृद्धांनी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक वाद्यांच्या निनादात, ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत लाडक्या बाप्पाचे स्वागत केले जात आहे. आज श्रींची विधिवत प्राणप्रतिष्ठा करून दहा दिवस हा उत्सव सोहळा चालणार आहे. धुळे शहरातील संतोषी माता चौक, फुलवाला चौक, आग्रा रोड, पारोळा चौफुली, देवपूर दत्त मंदिर चौक येथे मूर्ती विक्रेत्यांनी स्टॉल लावले असून या ठिकाणी भक्तांचा मेळा फुलला आहे. मोठ्या गणेश मंडळांनी धुमधडाक्यात गणेश मूर्तीची मिरवणूक काढल्याने वातावरणात प्रसन्नता, चैतन्य पसरलेले दिसून आले. आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास पावसाच्या हलक्या सरी कोसळण्यास सुरुवात झाली. मात्र गणेश भक्तांचा उत्साह तसूभरही कमी झालेला नव्हता. घरगुती श्री गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी अनेकांनी कुटुंबियांसह बाजारपेठेत हजेरी लावली होती. गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करीत चिमुकलेही गणेश मूर्ती घरी घेऊन जाताना दिसत होते. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.